लाडकी बहीण योजना आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सरकारला अत्यंत महत्त्वाच्या ज्या मागण्या आहेत ते करणार आहोत आणि हा व्हिडिओ बघा सरकारापर्यंत आणि वरिष्ठ अधिकाऱ्यापर्यंत पोहोचला पाहिजे, त्यासाठी हा व्हिडिओ मी तुम्हाला माहिती आहे कधी म्हणत नाही शेअर करा, पण हा व्हिडिओ जाणून बुजून शेअर करा जेणेकरून सरकारापर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे. आणि आपल्या काय मागण्या आहेत लाडक्या बहिणीच्या संदर्भातल्या कोणत्या बाबीच्या, जसं की बघा नारी शक्ती ॲप बंद आहे, मी अगदी कमी शब्दामध्ये त्या ज्या काही बाबी आहेत तर त्या या व्हिडिओमध्ये मांडणार आहे. सोबत सोबत ज्यांना 12वा हप्ता त्यांचा स्थगित केला आहे तात्पुरत्या कारणामध्ये, तर तो सुरू करता करता आणखी 3-4 महिनेमधला टाईम वेळ जाऊ नये त्यासाठी पण लक्षात ठेवा, आपल्याला त्या संदर्भात आवाज उठवणं अत्यंत गरजेचं आहे. आणि माझं तर असं मत आहे की 12वा हप्ता हा 13व्या हप्त्याच्या सोबतच द्यावा, त्यामुळे हा व्हिडिओ शेअर करा बघा शक्य होईल तोपर्यंत. जुलैचा 13वा हप्ता आणि या हप्त्यासोबत आपल्याला कोणता हप्ता तर 12वा हप्ता यायला पाहिजे, कारण की बऱ्याचशा लाडक्या बहिणींचा हप्ता स्थगित केलेला आहे. 3 फॉर्मऐवजी 2 लाभार्थ्यांना तर सरकारला नियम व अटी शर्तीनुसार योजनेच्या त्यांना लाभ देणंच आहे आणि त्यामुळेच मी सांगतो आहे की सरकारने त्याची दखल घ्यायला पाहिजे आणि 2 लाडक्या बहिणींना 12वा हप्ता आणखी 2-3 महिन्याच्या नंतर सुरू नाही करायला पाहिजे, की तात्काळ त्यांचा हप्ता सुरू करायला पाहिजे, कारण लाडक्या बहिणी नाराज होत आहेत, त्यामुळे ही बाब अत्यंत महत्त्वाची आहे. म्हणूनच म्हणतोय दोन्ही हप्ते एकत्रित द्या. आता मी अशा पण काही लाडक्या बहिणींच्या कमेंट्स वाचतोय, त्या असं म्हणतायत की सर ऑगस्टचा हप्ता आणि जुलैचा हप्ता म्हणजे 13वा आणि 14वा एकत्रित भेटणार का किंवा भेटण्याची शक्यता आहे का? अजिबात नाही, काही शक्यता नाही, लक्षात ठेवा. जुलैचाच हप्ता मिळेल आणि जुलैच्या हप्त्यासोबत आपल्याला 12वा म्हणजे मागचा हप्ता ज्यांचा स्थगित केलेला आहे तर त्यांना मिळावा, या संदर्भात आपण बोलत आहोत. अपात्र फॉर्मची तक्रार घेण्याची तात्काळ जी आहे अधिकाऱ्यांना देखील सरकारने आदेश द्यावा आणि ही अत्यंत महत्त्वाची आणि गंभीर बाब ही आहे की लाडक्या बहिणी बालविकास अधिकारी कार्यालयाला जात आहेत, लाडक्या बहिणी तालुका स्तरावर पंचायत समिती प्रकल्प अधिकारी यांच्याकडे जात आहेत आणि ते सांगत आहेत आम्हाला तर असा आदेशच आला नाही वरून की अर्ज घेण्याच्या संदर्भात. काही लाडक्या बहिणी ज्या अर्ज करीत आहेत, ऑनलाईन पद्धतीने तक्रार करीत आहेत आणि तक्रार केल्याच्या नंतर नेक्स्ट DBTच्या वेळेस जे आहे तुम्हाला वेट करा तोपर्यंत अशा प्रकारचे मेसेज येत आहे. मी तुम्हाला स्क्रीनला पण तो मेसेज लावतो आहे. म्हणजे हे तक्रार केल्याच्या नंतर आणि वेगवेगळे मेसेज येत आहेत, तर यामध्ये एक वाक्यता असावी. जर एखादी लाडकी बहीण 3 लाभार्थी असल्यामुळे 2 लाभार्थ्यांसाठी पात्र लाभ मागण्यासाठी जर जात असेल, अर्ज करीत असेल की आम्ही आता 2च लाभार्थी लाभ घेणार आहोत योजनेच्या नियमानुसार, तर त्यावेळेस सरकारने सहखुशीनं त्यांचा अर्ज स्वीकारायला पाहिजे आणि अधिकाऱ्यांना तात्काळ आदेश द्यायला पाहिजे. आता जिल्हा अधिकारी साहेब कधी चौकशी करणार आणि कशी चौकशी करणार, त्याच्यामध्ये 2-3 महिने खायचे का? आणि 2-3 महिन्याच्या नंतर मागचा लाभ मिळत नाही, मी तुम्हाला सांगतोय मागचा लाभ मिळत नाही, मग त्या बहिणींना तसंच बसणं लागेल वाटेवर की येईन येईन येईन. त्यामुळे सांगतोय हा व्हिडिओ शेअर करा आणि सरकारने पण आणि आपल्या लाडक्या मंत्री अदितीताई तटकरे यांनी पण दखल घेऊन अधिकाऱ्यांना तात्काळ आदेश द्या की तुम्ही ज्या लाडक्या बहिणी 2 लाडक्या बहिणींचे 3 पैकी ज्या तिन्हींचे अर्ज अपात्र केले आहेत त्यापैकी 2 लाडक्या बहिणींना लाभ सुरू करण्यासंदर्भात तात्काळ जे आहे काय कागदपत्र द्यायला पाहिजे वगैरे वगैरे अशी काही SOP standard operating processor जे काय प्रोसेस आहे तर ती जाहीर करा किंवा सांगा जरा एका ट्विटच्या माध्यमातून, म्हणजे लोकांना कळेल. मी जसं सांगितलं तुम्हाला की 8 लाख लोक असू शकतात बघा जवळपास, ज्या 2पेक्षा अधिक लाभ घेणाऱ्या महिलांची संख्या, म्हणजेच एक्झॅक्टली नंबर जर पाहिला आपण तर 7,97,751 एवढे प्रकरणं निघू शकतात 2पेक्षा अधिक. पण यापैकी आता मला सांगा, एका घरामध्ये तिन्ही लाभ जर अपात्र केले असतील तिन्ही लाडक्या बहिणींचे, 2 तर पात्र होऊ शकतात ना. मग अशा 2चा जर आपण 7 लाखाचा आकडा काढला तर आकडा लाखोच्या घरात जाईल. आता त्या लाडक्या बहिणींना आणखी वाट पाहायची गरज नाही पडली पाहिजे, म्हणजे पुढचे 2-4 महिने काय फायदा होणार नाही. त्या लाडक्या बहिणीला तात्काळ लाभ दिला पाहिजे, कारण ते 1500 रुपये म्हणजे त्या लाडक्या बहिणीसाठी 15,000 आहेत. ही बाब समजून घ्या. काही काही लोक बघा आपल्या याच योजनेवर येऊन जाऊन येऊन जाऊन याच योजनेवर टीका करतात, जणू काय ते त्यांच्या खिशातून या लाडक्या बहिणींना पैसे देत आहेत. मूळ मुद्दा समजून घेण्यापेक्षा या 1500 रुपयामुळे बऱ्याचशा ठिकाणी लाडक्या बहिणी बचत गटाच्या माध्यमातून एकत्रित आलेल्या आहेत. या 1500 रुपयामुळे लाडक्या बहिणींच्या ज्या काही आरोग्याविषयी किंवा कुटुंबाच्या मध्ये त्यांचं जे स्थान आहे तर ते चांगलं बनत आहे, बळकट बनत आहे, ही बाब कोणी बघत नाही आहे. उलट याच योजनेवर टीका करायची. आणि मला सांगा, काही लोक म्हणतात की या योजनेच्या माध्यमातून जे आहे लाडक्या बहिणींना अशा पद्धतीने पैसे दिले चाललेत, तशा पद्धतीने पैसे दिले चाललेत. माझा हा प्रश्न आहे, मग सरकार कशाला आहे? सरकार कशासाठी आहे? सरकार हे गोरगरिबांना मदत करण्यासाठी आहे. असामान्यता जी आहे समाजामधली तर ती कमी करण्यासाठी आहे. म्हणजे जी काही दुरी आहे, एक श्रीमंत आणि एक गरीब, तर गरिबांना जोपर्यंत सपोर्ट करीत नाही, गोरगरीब लाडक्या बहिणींना जोपर्यंत मदत होत नाही तोपर्यंत ती दरी भरले जाणार नाही. ही बाब पण समजून घ्यायला पाहिजे. असं नाही की ते 1500 रुपये म्हणजे लाडक्या बहिणी त्याचा उपयोगही करीत आहेत, त्या आधारावर त्या प्रचंड चांगले चांगले कामं पण करीत आहेत. ही बाब पण सर्वांनी समजून घेणं गरजेचे आहे. त्यामुळे या योजनेच्या बाबतीत जे नकारात्मक बोलतात तर त्यांनी या बाबी समजून घ्या. ते 1500 रुपये त्या लाडक्या बहिणीसाठी 15,000च्या जवळजवळ आहेत. ही बाब तुम्ही समजून घ्यायला पाहिजे जे जे लोक यावर टीका करतात. मुख्य मुद्द्याकडे येतो बघा, दोन्ही हप्ते एकत्रित द्यावेत सरकारने आणि खास करून जूनचा हप्ता आणि जुलैचा हप्ता, म्हणजे 12वा हप्ता ज्यांचा स्थगित केलेला आहे त्याला 3-4 महिने आणखी वाट पाहायची आवश्यकता भासू नये. अशाच प्रकारे आणखी एक महत्त्वाची म्हणजे बघा की 3 पैकी 2 फॉर्मचे जे आहे तात्काळ हप्ते सुरू करावेत, 13व्या हप्त्यासोबतच त्यांचा 12वा हप्ता सुरू करावा, याची सरकारने खास करून दखल घ्यावी. आणि त्यासाठी जी लागणारी पहिली पायरी म्हणजे 3 पैकी जे 2 फॉर्म जे लाडक्या बहिणी तक्रार करीत आहेत ऑफलाईन पद्धतीने, तर लाभ सुरू करण्यासंदर्भात तक्रार स्वीकारण्याचे अधिकाऱ्यांना आदेशच काही काही ठिकाणी दिलेले नाहीत किंवा काहींना प्राप्तच झालेले नाहीत किंवा याबद्दल सरकारने कोणतंही स्पष्टीकरण दिलेलं नाही. ते द्या एकदा लाडक्या बहिणींना. जर ती लाडक्या बहिणीच्या 3 पैकी 2 जर लाडक्या बहिणी जर म्हणत असतील की आम्ही साहेब आता आम्ही दोघीजणीच या योजनेच्या नुसार रेशन कार्डवर 2 पैकी 3च, 3 पैकी 2चला तुम्ही लाभ देतात, तर मग आता आम्हाला द्या, बरोबर. तर त्यावेळेस त्यांचा लाभ येण्यासाठी जे ते अर्ज करीत आहेत सुरू करण्यासाठी, तर तो स्वीकारावा, अशा प्रकारच्या अधिकाऱ्यांना आदेश द्यावेत महिला बालविकास अधिकारी विभागाने. ही बाब सर्वात महत्त्वाची आहे. आणि नारी शक्ती ॲप जे आहे बघा, या ॲपमुळे काय होत आहे की नारी शक्ती ॲपवाल्यांना तक्रारच करता येत नाही. म्हणजे त्यांचा बिचाऱ्यांचा एकदा लाभ बंद झाला की बंद झालाच, म्हणजे बंदच कायमचा असा प्रकार होत आहे. कारण की त्यासाठी पर्यायी व्यवस्था म्हणजे तक्रार करण्यासाठी, म्हणजे त्यांना फॉर्मचं स्टेटस अपडेट करण्यासाठी, फॉर्मबद्दल काही माहिती अपडेट करण्यासाठी किंवा इतर कारणांसाठी नारी शक्ती ॲपसाठी पर्यायी व्यवस्था आणावी ही सरकारला विनंती आहे. कारण त्याशिवाय प्रचंड लाखो लाडक्या बहिणी ज्या आहेत लाभाविनाच राहत आहेत, त्यांना लाभ मिळत नाही. त्यामुळे यावर लवकर जे आहे फास्ट पद्धतीने काम व्हायला पाहिजे आणि पुढच्या 1-2 महिन्यामध्ये पटकन यावर पर्यायी व्यवस्था सरकारने आणावी. याबद्दल अजिबात सरकारने जे आहे की म्हणजे आपण त्याला म्हणूयात की एकदम दुर्लक्षित करण्या प्रकारची भूमिका घेऊ नये. कारण नारी शक्ती ॲपहून जर का एखादी लाडकी बहीण आता पोर्टलचा उपयोग करून जरी तक्रार करीत असेल तर तिथे ऑदर हा पर्याय निवडते, माय ॲप्लिकेशन नाही, ऑदर हा पर्याय निवडते, तरी पण त्या लाडक्या बहिणीचा जो ॲप्लिकेशन ID येतो इनव्हॅलिड येतो आहे. मग कशी तक्रार करणार? ऑफलाईन तक्रार करायला गेलं तर तिथे पण अधिकारी म्हणतात आम्हाला सूचनाच आल्या नाही. त्या सूचना देण्यात याव्यात. त्यामुळे सांगतो आहे की हा जो व्हिडिओ आहे हा सरकारापर्यंत, वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचू द्या, जेणेकरून त्यांना पण कळेल की लाडक्या बहिणींची एक्झॅक्टली कोणत्या कोणत्या गोष्टींची गरज आहे की त्या योजनेच्यामध्ये इम्प्लिमेंटेशनसाठी ह्या गोष्टी आपण तात्काळ जे आहे याच्यामध्ये सुधारणा केली पाहिजे. जसं की नारी शक्ती ॲप, त्यानंतर अधिकाऱ्यांना जे आहे आदेश दिले पाहिजे की तुम्ही त्यांच्या तक्रारी स्वीकार करा, 3 पैकी 2 लाभार्थ्यांना तरी पटकन तात्काळ लाभ जो द्यावात. जिल्हाधिकारी कधी चौकशी करणार, कधी ते त्याच्यावर जे आहेत पुढे भाष्य करणार किंवा त्यावर पुढे जे आहे महिला बालविकास अधिकारी याला कार्यालयाला माहिती देणार. या गोष्टीत खूप जर वेळ गेला 2-3 महिने तर काय होणार मग? त्यानंतर हा जूनचा हप्ता जो आहे मागचा ज्यांना मिळाला नाही तो एक्झॅक्टली कधी मिळणार? त्या हप्त्याच्या पायी 2-3 महिने जर पुढचे गेले आणि मागचे जूनपासून जून, जुलै, ऑगस्ट असे पैसेच मिळाले नाही उद्या, तर मग काय करायचं? तर त्यामुळे लवकरात लवकर लाभ सुरू करावा आणि मी ज्या गोष्टी सांगितलेल्या त्याच्यापैकी जेवढं शक्य होईल तेवढ्या गोष्टी लवकरात लवकर इम्प्लिमेंट कराव्यात आणि अशा प्रकारची सकारात्मक भूमिका सरकार घेईल अशी मी शेवटी अपेक्षा करतो आणि तसं होईल असं देखील मी म्हणतो, म्हणजे मला असं वाटतं आहे. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. जून आणि जुलैचा ऑगस्ट जुलैचा हप्ता, जून आणि जुलैचा 12वा ज्यांना मिळाला नाही तो हप्ता आणि सोबत 13वा हप्ता, यामध्ये अजून पण लक्षात ठेवा आपल्याला 13व्या हप्त्यासाठी काही आणखी एक 7-8 दिवस बाकी आहेत, तर तेवढ्या कालखंडामध्ये पटकन जे आहे यावर काहीतरी कारवाई करून पटपट जे आहे लाडक्या बहिणींना, अपात्र लाडक्या बहिणींना पात्र कसं करता येईल, म्हणजे ज्या पात्र आहेत म्हणजे 3 पैकी 2, तर त्या लाडक्या बहिणींना पण त्यांच्यासाठी पर्यायी व्यवस्था सरकारने करावी आणि त्यांना लाभ जो आहे याच जुलैपासून सुरू करावा 12व्या हप्त्यासहित. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली मला विचारा. धन्यवाद.